श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, 1 जानेवारी 2025 नवीन वर्षाची सुरुवात हे 5 कामे करूनच करा. मित्रांनो, अगदी एका दिवसात म्हणजे उद्या 1 जानेवारी 2025 नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवशी तुम्ही काय करता याच्यावर संपूर्ण वर्ष निर्धारित असतं. जशी आपण सुरुवात करू तसंच संपूर्ण वर्ष जातं अशी मान्यता आहे. जर तुम्ही ह्या 5 कामांनी तुमच्या नवीन वर्षाची फक्त सुरुवात केली तर ती सुरुवात शुभ असेल. कारण कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर शुभ असली तर संपूर्ण ते वर्ष किंवा ते काम शुभ होत असतं. म्हणून तुमच्या वर्षाची सुरुवात ही शुभ गोष्टींनी नक्की करा. मित्रांनो, काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी करू नये. आधी आपण बघूयात कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. तर 1 जानेवारी 2025 या दिवशी तुम्ही सकाळी उशिरापर्यंत झोपून राहू नका. नंतर वाईट विचार करू नका, कोणाबद्दल वाईट चितू नका, कोणत्याही वाईट गोष्टीत मग्न राहू नका, कोणतीही वाईट गोष्ट करू नका. व्यसन करत असाल, कुठलंही व्यसन असेल तुम्हाला, त्या व्यसनापासून किमान एक दिवस तरी, तसं तर कायमस्वरूपी तुम्ही नाही करायला पाहिजे, पण एक दिवस तरी त्यापासून लांब राहा. तुम्ही मांसाहार या दिवशी करू नका. तुम्ही या दिवशी जुगार सारख्या गोष्टींपासून लांब राहा. तुम्ही या दिवशी कोणाबद्दल मनात तिरस्कार आणू नका. तुम्ही या दिवशी कोणाला पैसे उधार देऊ नका. तुम्ही या दिवशी कोणालाही कोणतीही गोष्ट उसनवार उधारीमध्ये अजिबात देऊ नका. आता काय करायला पाहिजे, त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही शुभ गोष्टींनी करावी. म्हणजे सकाळी लवकर उठावं. उठल्यावर सगळ्यात आधी अंघोळ वगैरे करून सूर्यदेवाचे दर्शन घ्यावं आणि सूर्यदेवाला एक तांब्याभर पाण्याने अर्घ्य द्यावा. त्यानंतर तुमच्या त्या देवावर विश्वास आहे, ज्या गुरूंवर विश्वास आहे त्या गुरूंचे, त्या देवाचे दर्शन घ्यावे. आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घ्यावा आणि दिवसाची सुरुवात करावी. जवळच्या मंदिरात, स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जाऊन तिथं दर्शन घ्यावं. 5-10 मिनिटं तिथं बसावं, शांत वाटेल, चांगलं वाटेल. गरिबाला अन्नदान करावं, मदत करावी, पशु पक्षींना काहीतरी खायला द्यावं, गरिबांना कपडे दान करावेत. मित्रांनो, तुम्हाला उसनवार उधारी द्यायची नाहीये, पण दान तुम्ही नक्की करावं. दान धर्म केल्याने पुण्यप्राप्ती होते. तर तुम्ही हे कामं करून तुमच्या दिवसाची सुरुवात म्हणजेच वर्षाची सुरुवात करा. नक्कीच वर्ष शुभ आणि समृद्धीने भरलेलं असेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.